आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स LLP. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत 24 तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क 8055202020. अहिल्यानगर जिल्ह्यात वाढत्या अवैध वाळू उत्खननावर आळा घालण्यासाठी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या सूचनेनुसार विशेष पथकाची स्थापना करण्यात आली. या पथकाचं नेतृत्व परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे करतात. 16 जुलै रोजी नेवासा खुर्द गावातील ज्ञानेश्वर मंदिराच्या मागे काही इसम डंपर आणि टेम्पोच्या साहाय्यानं वाळूची बेकायदेशीर वाहतूक करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत छापा टाकला आणि 3 वाहने ताब्यात घेतले. 2 चालकांना अटक करण्यात आली. इतर आरोपी फरार आहेत. या कारवाईत एकूण 4.5 ब्रास वाळू, 3 वाहने जप्त करण्यात आली आहेत. मुद्देमालाची एकूण किंमत अंदाजे 27,16,000 रुपये इतकी आहे. या प्रकरणी नेवासा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली संतोष खाडे यांच्या विशेष पथकाने केली.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज आमच्या माननीय पोलीस अधीक्षक सरांनी नेमलेल्या आमच्या विशेष पथकानं नेवासा पोलीस स्टेशन हद्दीअंतर्गत होणाऱ्या अवैधरित्या वाळू उपस्यावर व वाळू वाहतुकीवर कारवाई केली असता आम्हाला कापूरडोह ज्ञानेश्वर मंदिरामागे नेवासा या ठिकाणी काही डंपर हे अवैधरित्या वाळूचा उपसा करून वाळूची वाहतूक करताना आढळून आले. आम्ही त्यांच्यावरती छापा टाकला असता आम्हाला एकूण 3 डंपर आम्ही ताब्यात घेतलेले आहेत. तर 6 आरोपी विरुद्ध नेवासा पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करत आहोत. त्यापैकी 2 आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेला आहे, तर 4 आरोपी हे फरार आहे. त्यामधील एक जो मालक आहे तो किया गाडी घेऊन आमची चाहूल लागताच तोही पळून गेलेला आहे, त्याचाही शोध चालू आहे. अशा प्रकारे आम्ही 3 डंपरला ताब्यात घेत आणि 4 ब्रास वाळूला ताब्यात घेत एकूण 27,16,000चा मुद्देमाल जप्त केलेला आहे. सदर इस्मावर नेवासा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करत आहोत आणि पुढील प्रक्रिया करत आहोत. सदरची कारवाई ही जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई पूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यावर यापुढेही चालू राहील. धन्यवाद.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा.
प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.